काल अक्कलकोटमध्ये संपूर्ण महाराष्ट्राच्या पुरोगामी चळवळीला काळेम भासणारी घटना घडली आणि त्या घटनेचा निषेध करण्यासाठी पिंपिंचौर शहरातील सर्व पुरोगामी संघटना आणि राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीने आज आम्ही इथं निषेध आंदोलन घेतलं तर, तर संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीणदादा गायकवाड यांनी गेली पंचवीस तीस वर्षे या महाराष्ट्रातील तरुणांना छत्रपती शिवरायांचं शंभूराजांचं विचार तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं काम केलं त्याचबरोबर या बहुजन समाजातील युवकांना त्यांच्या हाताला रोजगार देण्याचं काम त्यांना नोकरी लावण्याचं काम त्यांना व्यवसाय प्रशिक्षण देण्याचं काम मोठ्या प्रमाणात संभ संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष प्रवीणनाथांनी केलं परंतु काल भाजप युवा मोर्चाचा आणि भाजपाच्या वरिष्ठ नेत्यांशी संपर्क असणारा त्यांचे फोटो त्यांचे सगळे आज कालपासून सोशल मीडियावर व्हायरल झालेत असा एक गुन्हेगार प्रवृत्तीचा नामर्द कार्यकर्ता त्यांनी काल प्रवीणदा बेसावधरित्या गाठून त्या कार्यक्रमाच्या क्षणी त्यांनी त्यांच्यावर काळ फासण्याचा प्रकार केला त्याचा निषेध करतो खर तर ही प्रवृत्ती कुणाची आहे ही प्रवृत्ती काय म्हणजे महात्मा गांधींचं विचार मारण्याचं काम तिथं त्यावेळेस करायचा प्रयत्न केला त्यांना मारला पण विचार मेले नाही कुलबर्गींना त्यांची हत्या केली पण त्यांचे विचार गेले नाहीत दाभोळकरांची हत्या झाली पण त्यांचे विचार मारता आले नाहीत छत्रपती शिव फुले शाहू आंबेडकर विचारधारे चे पाईक असणाऱ्या लोकांचा आवाज दाबण्याचं काम हे सरकार अशा गुंडांकडून करते वाल्मिक सारखे गुंड तुम्ही महाराष्ट्राने पाहिलेत परंतु प्रत्येक जिल्ह्यात वाल्मिकाड सारखा गुंड प्रत्येक तुमच्या तालुक्यात तुमच्या जिल्ह्यात तुमच्या पदाधिकाऱ्यांना भाजप समावून घेण्याचं काम हे भाजप करते छत्रपती संभाजी महाराजांची शिवाजी महाराजांची बदनामी कशावरून झाली त्यांचं कारण काय होतं हल्ल्याचं तर त्यांचं म्हणणं होतं की संभाजी ब्रिगेड एकेरी नाव आहे संघटनेचं परंतु जस हा सोनेरी पाने पुस्तक असेल मंच ऑफ थॉट असेल जे यांचे आर एस एस चे जे पितामा आहेत जे त्यांचे सावरकर असतील वळकर असतील भाजपचे पितामा आहेत यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या बदनामी केलेली यांना दिसत नाही का त्यांनी कुठल्या भाषेत त्या पुस्तकांमध्ये महाराजांबद्दल अपमानजनक शब्द केलेले तेव्हा त्यांचा राग पुढे जातो छिंदन जेव्हा बोलतो उपमहापौर भाजपचा तेव्हा हे शिपूर घालून बसले असतात तर तेव्हा त्यांचा आत्मसन्मान जागा होत नाही का तो कोरटकर होता तो काय बोलला राज्यपाल होते ते काय बोलले तो भाजपचा त्रिवेदी होता त्यांचा जो तो म्हणतो औरंगाजी पाच वेळा महाराजांनी माफी मागितली तेव्हा यांचा कुठं जातो आत्मसन्मान फक्त जो प्रबोधन करतो जो मानवतेवादी दृष्टीकोनात जो प्रबोधन करतो सर्व जाती धर्माला एकत्र आणतो छत्रपती शिवराय त्यांच्या मनात रुजवतो त्या माणसावर तुम्ही काय पोहोचता मला त्या नामर्दांना मला इथून सांगायचं आज आमच्या पक्षाच्या वतीनं की सस्ती शौरत पाणी केली आहे तुले पंगत्व सही लिहा सस्ती शौर्यत पाणी केली आहे तुला तो सही लिहा पण आदमी गरज सुना आदमी गलत चुना तुमको जैसे वैसा यहां पे